नमस्कार, कसे आहात तुम्ही? आशा करते की सर्व मस्तच असाल. तर मी दीक्षा म्हणजेच प्रथमची आई तुमचं सर्वांचं मनापासून या चॅनलवरती स्वागत करते. लवकरच श्रावण सुरू होणार आहे. म्हटलं की श्रावण सुरू होण्याआधी ना आपण आहे ना आपल्या गावातील म्हणजे सिन्नर मधील हेमाडपंथी महादेवाच्या मंदिराला एकदा नक्कीच व्हिजिट करायला हवं. खूप दिवस झाले कुठं बाहेरही गेलो नव्हतं आणि सासूबाई आणि ननंदबाई देखील आलेल्या होत्या. त्यामुळे म्हटलं की चला आज आपण आहे ना महादेवाचं दर्शन करून येऊया, कारण की लवकरच श्रावण सुरू झालं की इथे ना इतकी जास्त गर्दी असते की ना अक्षरशः ही पिंड सुद्धा दिसत नाही या मंदिरामधली. आणि हे जे मंदिर आहे ना हे अक्षरशः सोळाव्या शतकातील मंदिर आहे. आजूबाजूचं वातावरण खूप असं निसर्गरम्य आहे आणि इतकं थंडगार वाटतं की नाही इथे. अक्षरशः हा दगडाचा कोरलेला बनवलेला आहे ना, त्यामुळे खूप छान वाटतं. पण मात्र जेव्हा आम्ही उन्हाळ्यात येतो ना तर हे दगडाचं असल्यामुळे ना इतके चटके बसतात, खतरनाक चटके बसतात. तर आता मान्सून चालू आहे, पावसाचं वातावरण आहे, इतकं छान असं वातावरण झालेलं आहे. त्यामुळे हा जो मंदिर आहे याला एकदा व्हिजिट देणं तर कंपल्सरीच आहे आणि मॅन्डेटरी सुद्धा. तर तुम्ही जर सिन्नरमध्ये किंवा नाशिकमध्ये राहत असाल ना तर एकदा तरी सिन्नरमधील हे हेमाडपंथी म्हणजेच गोंदेश्वर मंदिराला एकदा नक्कीच व्हिजिट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे. चला तर मग आम्ही बडबड करता करता आम्ही पोहोचलो शेवटी. आणि हे एंट्रन्स आहे बरं का. एंट्रन्सच्या पुढे जर गेलो ना असं मोकळंसं असं लागतं आणि लगेच समोर आपल्याला मंदिर दिसतं. काही अशा प्रकारे दिसतंय ना तुम्हाला, खूप सुंदर असं दिसतं. जेव्हा मी म्हणजे असं लाईव्ह बघते ना तर खूप छान वाटतं. आणि आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही बघू शकता, खूप असं सुंदर आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे जे मंदिर आहे ना याला गोंदेश्वर मंदिर म्हणून खूप जास्त प्रसिद्धी आहे सिन्नर किंवा नाशिकमध्ये. आणि महत्वाचं म्हणजे मला हेच कळत नाही, बरेचसे मंदिर असे आहे ते जुने आहे पण खूप जास्त फेमस आहे. आणि हे जे गोंदेश्वर मंदिर आहे ना बाराव्या शतकातील हे हेमाडपंथी असं मंदिर आहे.
बऱ्याचशा जणांना या मंदिराबद्दल माहीतच नाहीये. जर नवीन कोणी जर आलं ना तर त्यांना हे एवढं माहितीच नाही की गोंदेश्वर मंदिर सिन्नरमध्ये आहे ते. असो, पण माझ्या मते ना हे मंदिर खूप असं सुंदर आहे. हे ना पॉप्युलर असावं असं मला वाटतं, कारण की खूप छान असं हे मंदिर आहे. आणि इथं आम्ही अशा प्रकारे पोहोचलेलो होतो. प्रथमची इथे ना आल्याबरोबर ना एक्सप्लोअर करायचं काम सुरू झालेलं होतं. तो इतका जास्त एक्सायटेड होता ना, आल्याबरोबर तो पहिले पायऱ्या चढून आहे ना मंदिरात घुसायला गेला. तिथून इकडे तिकडे पळ, हे कर ते कर, त्याचा त्याला खूप जास्त आनंद होत होता. हे जे मंदिर आहे ना हे सेंटरमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि चार साईडला असे छोटे छोटे जे तुम्हाला दिसत आहेत ना, तर असे चार साईडला चारी दिशेला असे चार छोटे छोटे अजून मंदिर आहे. तर कशा कशाचे मंदिर आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच. चला तर पहिले महादेवाचं आपण पहिले दर्शन घेऊयात, म्हणजेच गोंदेश्वर महाराजांचे. तर मंदिराच्या आत गेले का तुम्हाला असे सुंदर असे नक्षीकाम केलेले खांब दिसतील. तर इथे जे काम केलेलं आहे ना नक्षीकाम, हे खूपच सुंदर आहे. तर मग आमचं दर्शन झालं आणि आम्ही बाहेर आलो. तर अशा प्रकारचा काही व्ह्यू आहे इथून. आणि हे छोटे छोटे मंदिर आहेत ना, इथे पण छोटे छोटे देव इथे बसवलेले आहेत आणि यांना यांच्यावर देखील ना खूपच सुंदर असं नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. पण आज आता कसं झालेलं आहे, हवेच्यामुळे किंवा पावसामुळे हे जे नक्षीकाम आहे ना थोडंसं फेड आउट झालेलं आहे. पण तरीही ते त्या काळातलं नक्षीकाम, आर्किटेक्चर किती ॲडव्हान्स होतं हे आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. किती सुंदर असं बारीक नक्षीकाम केलेलं आहे. तर हे तुम्हाला एंट्रन्स दाखवते मी. आपण इथूनच आलो होतो आणि इथून तो व्ह्यू कसा दिसतोय आणि तिथून हा व्ह्यू कसा दिसत होता ते मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या मते तर खूपच सुंदर दिसत होता. आता तुम्हाला सांगते, हे जे गोंदेश्वर मंदिर आहे ना, याच्यासोबत आहे ना माझे सासरे आणि प्रथम यांची एक सुंदरशी आठवण आहे, तुमच्यासोबत मी शेअर करते. तर प्रथम आहे ना लहान होता, काय चार पाच महिन्याचा असेल कदाचित, आणि तो दुपारी ना आंघोळ घालून आहे त्याला झोपायची खूप सवय होती. पण दादांचं असं होत म्हणणं होतं की आपण बारा वाजेपर्यंत महादेवाचं दर्शन करूनच आलेलं पाहिजे. आणि तो लहान होता, त्याला झोपच आवरायची नाही. मग त्याला मी सकाळी लवकर आंघोळ घातली आणि तसंच गुंडाळून त्याला झोपी घातलं आणि अकरा वाजता त्याला तसंच उचललं आम्ही आणि दर्शनाला घेऊन आलतो. लिटरली त्याला कपडे सुद्धा घातलेले नव्हते, तो फक्त आहे ना तो आम्ही स्वॅडल, मी अजूनही स्वॅडल करते त्या पद्धतीने स्वॅडल केलेलं होतं. तर ते स्वॅडल पद्धतीनेच त्याला इथे दर्शनाला घेऊन आलतो. आणि त्यावेळेस तो लहान होता ना, तर खूप म्हणजे असं ती आठवण आहे ना आज माझ्या डोळ्यासमोरून फिरते, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता ती आठवण आहे, पण माझे सासरे आता या जगात नाहीये, त्यामुळं थोडं वाईट वाटतं त्या गोष्टीचं. ते जर असते ना तर आज ते खूप जास्त खुश झाले असते. आणि काय ना, पहिले तरी आम्हाला गोंदेश्वर मंदिर थोडंसं लांब पडायचं, पण आता आहे ना अक्षरशः वीस ते पंचवीस मिनिटाच्या अंतरावरच आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. टॉपिकवरती परत येऊया. तर मंदिराच्या लेफ्ट साईडने जर आलो ना आपण, तर असा प्रकारचा काही व्ह्यू दिसतो. आणि इकडच्या साईडने एक मंदिर आहे आणि समोर एक मंदिर आहे, जे तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं ना ते एक मंदिर आहे. आणि तिथून जर असा व्ह्यू घेतला ना तर असा व्ह्यू काही दिसतो, खूप सुंदर असं दिसतं. आणि आता हे जे आहेत ना, आता थोडासा पाऊस होऊन गेलेला आहे, त्यामुळे ना हे असं आहे. आणि तुम्हाला जे हे मध्ये खांब वगैरे दिसतंय ना, तर काय माहिती का, महादेवाला आहे ना गोल असा फेरा घातला जात नाही, त्याच्या पाण्यावरून आहे ना ओलांडलं जात नाही, त्यामुळे ना हे असे अशा प्रकारचं इथं थोडंसं नियोजन केलेलं आहे. पहिले नव्हतं असं काही, पण आता सध्या आहे ना त्यांनी थोडंसं असं हे केलेलं आहे, टेम्पररी केलेलं आहे कदाचित. I think पुढे चालून ते थोडंसं अजून काही सुधारणा वगैरे पण करणार आहे. तर ठीक आहे ते. आता मी तुम्हाला एक छोट्या मंदिरापैकी ना चार मंदिर आहे, त्यातलं पहिलं मंदिर दाखवते. हा जो मंदिर आहे ना हा विष्णू मंदिर आहे. तर याचा जो गाभारा वगैरे आहे ना आतमध्ये, हा काही एवढा मोठा नाही आहे, पण छोटासा आहे. आणि बाहेरून याचं नक्षीकाम वगैरे खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि हे जे पूर्ण काम आहे ना हे दगडाचं आहे आणि कोरून कोरून बनवलेलं आहे काही अशा प्रकारे. पण हे जे दगड आहे ना आता सध्या थोडं विरायला लागलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कुजल्यासारखं दिसतं, पण तरीही सुद्धा अजूनही त्याच प्रकारे ते भक्कम आहे. तर बाहेर निघाल्यानंतर बघा इथलं वातावरण काही अशा प्रकारे दिसतं. आणि या मंदिराच्या एक्झॅक्ट समोर हे दुसरं मंदिर आहे. तर असे दोन मंदिरासमोर एक्झॅक्ट दोन मंदिर समोर आहे, म्हणजे समोरासमोर दोन मंदिर आहेत. तर हा मंदिर तुम्हाला दाखवलं. आता इथून पुढं आपल्याला त्या मंदिरात जायचं असेल तर फेरा घालून जावं लागेल. चला तर मग मी तुम्हाला दुसरं मंदिर दाखवते.
आता हे जे दुसरं मंदिर आहे ना, हे देखील तसंच आहे. यांचं कन्स्ट्रक्शन आहे ना चारी मंदिरांचं थोडंफार सिमिलरच आहे, पण आतमधल्या ज्या मूर्त्या आहेत ना देवी देवतांच्या, त्या थोड्या वेगवेगळ्या आहेत. आता हा दुसरा मंदिर दाखवते मी तुम्हाला. हा जो मंदिर आहेत ना, हा हा पार्वती देवीचाच कोणता तरी रूपाचा हा मंदिर आहे. एक्झॅक्टली मला आठवत नाहीये. इथून थोडंसं असं पुढं आलं का त्या मंदिरापासून, तर इथे नंदी महाराज विराजमान आहे. तर इथे थोडीशी छोटीशी अशी महादेवाची पिंड आहे, पण ही बऱ्यापैकी पूजली जाते, पण मेन पिंड आहे ना ती आतमध्ये आहे. आणि इथे जे नंदी आहे ना, हे अगदी जुने दगडाचे, म्हणजे बेसॉल्ट जे खडक असतं ना, हे सगळं मंदिर बेसॉल्ट खडकानेच बनवलेलं आहे. तर त्याचंच हे मंदिर आहे. आणि आपल्याला माहिती आहे बेसॉल्ट खडक हा विरला जातो, तर त्यामुळे हा असे झालेला आहे. ॲक्च्युअलमध्ये खरी जी गोंदेश्वर मंदिराची जी एंट्री आहे ना, ती त्या साईडने न ठेवता या साईडने हवी होती. म्हणजे सांगायचं आहे की जे नंदी महाराज आहेत ना, ते त्या साईडने हवे होते, कारण की हे उलटं झाल्यासारखं वाटतंय मला. तुम्हाला दाखवते मी. इथून जर तुम्ही असं बघाल ना, तर एंट्रन्स तिकडच्या साईडने येते आणि जो मेन गेट आहे ना महादेवाच्या पिंडापाशी जाण्यासाठी, तर हा गेट आहे तो. तर असा काही व्ह्यू दिसतो नंदी महाराजांच्या समोरून. तर असा छानसा व्ह्यू दिसतो आणि नक्षीकाम पण खूप सुंदर दिसतं. आता नंदीपासून आपण थोडंसं पुढे गेलं, अगदी पाच सहा पावलं, की इथे अजून एक मंदिर आहे. आता हे जे मंदिर आहे ना, मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवलेलं होतं. आपण पहिल्यांदा मी दाखवलं होतं तुम्हाला, त्या साईडने होतं. आता आपण एक्झॅक्ट त्याच्या ऑपोजिट साईडने आहे. आणि हे जे मंदिर आहे ना, सेम तसंच आहे, सेम नक्षीकाम, सेम कोरीव काम केलेलं आहे. पण हे जे मंदिर आहे ना, हे सूर्य मंदिर आहे. तर असे चार मंदिर आहेत इथे. आणि जो शेवटचं एक मंदिर आहे ना, मी तुम्हाला सांगते, ते गणेशाचं मंदिर आहे. ते तो तिकडच्या साईडने ऑपोजिटने आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवते. सेम कन्स्ट्रक्शन आहे, काहीही चेंज नाही. आणि जसं आपण इकडच्या साईडने येतो ना, म्हणजे एक्झॅक्ट एंट्रीच्या साईडने, तर येथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तुम्हाला थोडंसं कन्फ्युजिंग झालं असेल, let me clear for you. तर गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर पार्वती मातेचं मंदिर आहे, विष्णू भगवानच्या मंदिरासमोर सूर्यदेवताचं मंदिर आहे. म्हणजेच गणपती बाप्पाच्या शेजारी विष्णू महाराज आहेत आणि पार्वती मातेच्या शेजारी सूर्य मंदिर आहे. असं ते कॉर्डिनेशन आहे. आणि सर्वात सेंटरमध्ये ना महादेवाची पिंड आहे, म्हणजेच त्याला नाव दिलेलं आहे गोंदेश्वर. तर असं हे मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही जर नाशिक वगैरे येत असाल ना टुरिस्टसाठी, तर एकदा हे मंदिर नक्कीच व्हिजिट करा. आणि जाताना आहे ना, मला हे असं काहीतरी कुंडसारखं दिसलं, हे खूपच छान आणि काहीतरी युनिक होतं. मी आज पहिल्यांदा बघितलं हे.
खूप छान दिसत होतं. मी इतक्या वेळेस गोंदेश्वर आले, पण हे मी पहिल्यांदाच बघितलं. तर असा काही आमचा आजचा दिवस होता. कसं वाटलं तुम्हाला आमचा सिन्नर शहरामधला गोंदेश्वर मंदिर, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आपण ज्या रस्त्याने आलतो त्या रस्त्याने आपण परत चाललो. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपूया. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्लॉगसह. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.